येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भुरट्या चोरांनी नागरिक आधीच हवालदिल झाले होते. गेल्या काही दिवसांपासून एस एस मोबाईल या दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेण्यात आला होता. या घटनेचा तपास अद्याप लागलेला नसताना शेजारी असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्याच्या दुकानातून तांब्या पितळाची तब्बल तीस ते पस्तीस लाख रुपयांची भांडी चोरून नेण्यात आली असून या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांना आव्हान दिले असून आता तरी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढवून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
बालाजी मेटल म्हणून माझी होलसेलचा व्यवसाय आहे. माझ्या दुकानात साधारण रात्री साडेबारा ते तीन वाजेच्या दुकानात रॉबरी झालेली, चोरीने रॉबरी झालेली. साधारण माझा कॉपर, पितळ हे साधारण तीस पस्तीस लाखाची चोरी झालेली. हे येवल्यात पोलीस बंदोबस्त कमी असल्यामुळे हे अशा फार गुन्हे वाढत चाललेले आहे. त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.